मी आजपर्यंत फक्त गुन्हेगारांच्या विरुद्ध लढलो आहे. त्यांचं सरकार असताना त्यांना मी चालत होतो. त्यांचं सरकार केंद्रात होतं, राज्यात होतो, त्यावेळेला त्यांचेच मुख्यमंत्री माझी नियुक्ती करत होते, कारण लोकांची मागणी. काल माझी नियुक्ती जी झाली ती तेथील जमलेल्या आंदोलकांची एकमुखी मागणी होती. त्याला उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी होकार दिला. तुमच्या पक्षाचं ज्यावेळेला राज्य होतं दोन्हीकडे, केंद्रात आणि राज्यामध्ये, त्यावेळेला एका सिने अभिनेत्याला वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला सांगू का? आणि त्याला वाचवण्याकरता तुम्ही माझ्यावरती काय दडपण आणलं होतं सांगू का? नाही सांगणार, कारण मला माहिती आहे काही गुपितं अशीच ठेवायची. त्यांचं सोडा त्या पक्षाचं, पण दुसऱ्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याने देखील महाराष्ट्रामध्ये काय सांगितलं होतं माहिती आहे.
गंभीर तुम्ही एक म्हणताय की त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटात जे आरोपी होते त्यांना वाचवण्यासाठी काँग्रेसने तुमच्यावरती दबाव वगैरे टाकला होता?
मी यावरती भाष्य करणार नाही. वेळ प्रसंग आला तर माझा पुरावा आहेत, एकच नाही, तुम्हाला एक वानगी दाखल उदाहरण दिलेलं आहे.